नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो आणि आज आपल्यासोबत आहेत एमरटेक इनोव्हेशन्सचे फाउंडर गौरव सोमवंशी सर. आज आपल्याला माहिती आहे की अनेक टेक वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी आपल्या समोर येत आहेत. तर हे जे सर आहेत किंवा ह्यांची जी कंपनी आहे ही Blockchain सिस्टम मध्ये काम करते. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. सर्वप्रथम ही संधी दिल्याबद्दल अ, मी तुमच्या मनापासून आभार मानतो. आणि अ, हे जो तुमचा उपक्रम आहे हा पण अतिशय एकदम my whole good wishes to that आणि खूपच युनिक आहे आणि खूपच गरजेचा देखील ह्याला म्हणता येईल. तर ह्याचा मी एक भाग होऊ शकलो याच्यासाठी I am really happy. आता आम्ही जे तंत्रज्ञानात काम करतो त्याबद्दल थोडक्यात सांगतो. अ, हे तंत्रज्ञानाचं नाव आहे Blockchain तंत्रज्ञान आणि खरं तर हे तंत्रज्ञान फारच नवीन आहे. दोन हजार आठ मध्ये खरं तर पहिल्यांदा हा शब्द वापरण्यात आला आणि त्या अगोदर हा शब्द नव्हता पण. आणि अ, पहिल्यांदा जेव्हा हा सगळं सुरू झालं तर त्याची सुरुवात झाली बिटकॉईनने. म्हणजे बिटकॉईन दोन हजार नऊ मध्ये तीन जानेवारी दोन हजार नऊ ला पहिलं बिटकॉईन आलं आणि त्याच्या मागचं जे सगळं तंत्रज्ञान आहे ते सगळं म्हणजे Blockchain. म्हणजे असा विचार करा की आपण जेव्हा nineteen ninety five ninety six मध्ये जेव्हा ईमेल इंटरनेट ईमेल बघायला लागलो, वेबसाईट बघायला लागलो, हळूहळू यायला लागलं, तेव्हा त्याच्या मागचं तंत्रज्ञान म्हणजे इंटरनेट होतं. तसंच बिटकॉईन आलं, पण त्याच्या मागचं तंत्रज्ञान हे Blockchain. मग दोन हजार बारा तेरा मध्ये लोकांना वाटलं की Blockchainचा उपयोग फक्त एका क्रिप्टो करन्सीसाठी किंवा बिटकॉईनसाठी किंवा टोकनसाठी मर्यादित न ठेवता त्याचा आपण इतर पण वापर करू शकतो. मग म्हणजे नक्की काय, तर कॉम्प्युटर सायन्समध्ये जेव्हा आपण माहिती ठेवतो तेव्हा कुठं पण ठेवलेली माहिती त्या डेटाबेसमध्ये ही एडिट होऊ शकते, ही डिलीट होऊ शकते आणि त्याला आपण हॅकिंग देखील म्हणतो. हा, जर कोणी विदाऊट एनी ऑथरायझेशन हे करत असेल तर त्याला आपण हॅकिंग देखील म्हणतो. आणि कॉम्प्युटरला खरं तर हा जो एडिट किंवा डिलीट ऑप्शन असतो तो कंटिन्युअसली राहतोच. पण असा कोणता डेटाबेस आहे का ज्याच्यामध्ये की एकदा माहिती गेली तर ती परत कधीच चेंज होऊ शकत नाही? म्हणजे ना तर कोणी हॅकर असतील, ना तर कोणी डेव्हलपर असतील, ना तर प्रोजेक्टचे स्पॉन्सर असतील, कोणालाही त्या माहितीमध्ये बदल करायचा अधिकार राहणार नाही. अशी अशी कोणती प्रणाली आहे का? तर ती म्हणजे Blockchain तंत्रज्ञान. मग याची गरज भासली कशाला? तर बिटकॉईन जेव्हा लोक बनवत होते तेव्हा लोकांना वाटायचं की आपण एक असं एक जागतिक करन्सी बनवावी ज्याचा कोणीही मालक नसावा. पण आता विचार करा, जर का रुलर नसेल तर मग रूल्स कसं काय लागू होणार? म्हणजे प्रश्न हा आहे की can there be rules without a ruler?
म्हणजे आम्हाला नियम पाहिजे, पण नियम लागू करणारी वेगळी संस्था नको, असं कसं काय शक्य आहे? तर ह्याचं उत्तर आहे गणितामध्ये. तर गणितामध्ये, क्रिप्टोग्राफीमध्ये जर का आपण माहिती एका विशिष्ट प्रकारे कोड केली, जर का आपण त्याची सगळं प्र-, प्रणाली एका इंजिनद्वारे, एका पारदर्शक इंजिनद्वारे जर का त्याला कोड करत गेलो पाहिजे तसं, तर हे शक्य आहे की तुम्ही रूल्स इम्प्लिमेंट करू शकतात आणि तुम्हाला रूल रुलरची गरज नाही पडणार. तर हे Blockchain तंत्रज्ञान मग गव्हर्नमेंटने वापरायला सुरुवात केलं. दोन हजार बावीस फेब्रुवारीमध्ये भारताने देखील भारताची Blockchain पॉलिसी देखील आणली, ministry of electronics and I टीने. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की ब्लॉकचेनचा वापर कसा कसा करावा. त्याच्या अगोदर नीती आयोगने देखील जवळपास चौसष्ट पानाचं एक डॉक्युमेंट देखील लिहिलेलं की इंडिया Blockchain स्ट्रॅटेजी. म्हणजे जिथं जिथं कुठं महत्वाची माहिती आहे, जिथं कुठं पारदर्शकतेची गरज आहे, जिथं कुठं तुम्हाला हाय लेवल ऑफ सिक्युरिटी देखील पाहिजे की ही एकदा माहिती जी आहे त्याच्यामध्ये कोणीही फेरबदल केलेला नाही, तिथं ते त्याचा वापर व्हावा. मग ह्या अनुषंगाने आम्ही काम करायला सुरुवात केली आणि अनेक प्रकल्प देखील याच्यामध्ये राबवले.
नक्की सर, तुमची या क्षेत्रात सुरुवात कशी झाली, या क्षेत्रात तुम्ही कसे आलात त्याच्याबद्दल थोडं सांगा.
येस, तर मी मूळचा छत्रपती संभाजीनगरचा, औरंगाबाद, आणि तिथं मी माझं शिक्षण कॉम्प्युटर सायन्समध्ये कंप्लीट केलं. तर कॉम्प्युटर सायन्सचं बॅकग्राऊंड मला होतंच. मग दोन हजार तेरामध्ये मी एम बी ए केलं I I am लखनौमधून आणि नंतर मग दोन हजार सतराला मध्ये मी काही स्टार्टअप्स केले, जॉब्स केले. तर दोन हजार सतराला माझी निवड झाली गव्हर्नमेंट ऑफ छत्तीसगडला त्यांचा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर्स प्रोग्राममध्ये काम करायची. मग जेव्हा दोन हजार सतरा जानेवारीला मी छत्तीसगडला गेलो तेव्हा तिथं माझे जे बॉस, माझे क्लायंट होते ते I A S officer Alex Paul Menon होते. आणि अलेक्स पॉल मेनन हे दोन हजार सहा बॅच, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही I T डिपार्टमेंटमध्ये काही नवीन करू इच्छित होतो. हे करत असताना असं वाटलं की हे नवीन तंत्रज्ञान आहे Blockchain, ह्याचा काय आपल्याला उपयोग होईल का? तर मग जवळपास तीन वर्ष आम्ही भारतातले काही पहिले प्रयोग, म्हणजे ते हेल्थ रेकॉर्डमध्ये असतील, लँड रेकॉर्डमध्ये असतील किंवा ज्याला आपण आजकाल आयडेंटिटी मॅनेजमेंट म्हणतो त्याच्यामध्ये असतील, हे छत्तीसगडमध्ये झाले. आणि त्याच्यासाठी वर्ल्ड बँकेने फंडिंग देखील दिली, त्या प्रोजेक्टमध्येच आम्ही भाग होतो. पण दोन हजार एकोणीसच्या दरम्यान असं वाटायला लागलं की हे तंत्रज्ञान मी आता एक startup म्हणून, म्हणजे एक उद्योजक म्हणून स्वतःहून त्याचं एक्सप्लोरेशन करावं. मग तेव्हा मी माझ्या जॉबला रेजिग्नेशन दिलं आणि इमरटेक इनोव्हेशन्स ही startup सुरू केली. जानेवारी दोन हजार एकोणीसला startup म्हणजे आमची रजिस्टर झाली आणि मागील पाच वर्षापासून मग आम्ही विविध क्षेत्रांमध्ये, मग ह्याच्यामध्ये जो प्रामुख्याचे पहिले तीन वर्ष आहेत ते आम्ही विलास शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली सह्याद्री फार्म्सला काम केले आणि त्यांच्यासोबत मग अनेक प्रकल्प जे की जगामधील पहिले म्हणता येतील असे राबवले. आणि मग मागील दोन वर्षापासून मग आम्ही थोडं स्वतःला डायव्हर्सिफाय केलं. आम्ही आता विविध गव्हर्नमेंट प्रोजेक्ट्स पण करतोय. जसं की आम्ही आता कोल्हापुरी चप्पलला पहिल्यांदा जगामध्ये असं झालं की लेदर टू फुटवेअर एक क्यू आर कोड आता कोल्हापुरी चपलेवर येतो. तो स्कॅन केला की तुम्हाला हे दिसतं की त्या कोल्हापुरी चपलेवर कोणत्या कारागिराने काम केलं होतं. आम्ही प्रायव्हेट इंडस्ट्रीमध्ये देखील काम केलं, जसे की महिंद्रा ग्रुप असेल, पीटरसन कंट्रोल युनियन असेल. हे जिथं जिथं ब्लॉकचेनची उपयुक्तता ठरू शकते तिथं तिथं आम्ही एक्सप्लोर करून नाविन्य नाविन्यपूर्ण पद्धतीने प्रोजेक्ट राबवतोय आता. येस.
सर, तुम्ही विलास शिंदे सर आणि सह्याद्री फार्म्सचा उल्लेख केला, तर जेव्हा आम्ही सह्याद्री फार्म्सचा व्हिजिट केलेला आणि मी जेव्हा मी विलास सरांची मुलाखत घेतली तेव्हा त्यांनी त्यांचे जेव्हा ते प्रोडक्ट्स आम्ही पाहिले आणि फॅक्टरी व्हिजिट केली तर प्रत्येक प्रोडक्टच्या पाठी एक क्यू आर कोड होता. त्या क्यू आर कोड स्कॅन करून ती तो जो प्रोडक्ट आहे किंवा म्हणजे ते शेतीतले जी उत्पादनं आहे ती कुठे बनते, कोणत्या फार्मरच्या शेतामध्ये ती बनली आहे, त्याच्यामध्ये प्रोटीन्स आणि इतर जे काही डिटेल्स आहेत त्या सगळ्या गोष्टी त्याच्यावर लिहिलेल्या होत्या. तर ती टेक्नॉलॉजी त्यांनी त्या त्यावेळेस आम्हाला सांगितली आणि ती आता आपण शेतकऱ्यांसाठी ती वापरतोय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, तर सह्याद्री फार्म्समध्ये ब्लॉकचेन तंत्रज्ञान कसं वापरलं जावं ह्याचं पूर्णपणे आयडिएशन विलास शिंदे सरांनी केलं आणि त्यांनी स्वतःहून हे विचार केला की जर का आपण शेतकरीपासून ते पूर्ण म्हणजे शेतीमालाची पूर्ण जर्नी शेतकरीपासून ते ग्राहकापर्यंत जर का आपण डिजिटल पद्धतीने कॅप्चर करू शकलो आणि जर का त्याला राबवू शकलो, इन त्याला ग्राहकापर्यंत पण पोहोचू शकलो, तर मग असं एक प्रकारचा ब्रँड आणि एक प्रकारचे विश्वास ब्रँडवरती तयार होऊ शकतो. तर हे करत असताना मग सह्याद्रीमध्ये अनेक स्टार्टअप्स काम करतात, अनेक स्टार्टअप्स त्याच्यातून प्रेरणा घेऊन स्वतःला मोठं करतात. तर सह्याद्री फार्म्समध्ये जसं व्हेसाटोगो होतं, किसान हब होतं, एस ए पी होतं, हे विविध सॉफ्टवेअर्समध्ये मग इंटिग्रेशन आणि जिथं कुठं डिजिटलला अवेलेबल नाहीये तिथं आम्ही स्वतःहून मॉडेल बनवले आणि मग सगळ्यांची क्रिटिकल माहिती ब्लॉकचेनवर टाकायला सुरुवात केली. म्हणजे शेतकऱ्याची माहिती एका ठिकाणाहून येते, इन्व्हेंटरीची माहिती दुसरीकडून येते. हे सगळं माहिती जेव्हा गोळा होते तेव्हा ती सगळी आम्ही एका क्यू आर कोडमध्ये कटिबद्ध करतो. तो क्यू आर कोड स्कॅन झाला की मग तुम्हाला सगळं दिसतं की शेतकरी कोण आहे, शेतकऱ्यापर्यंत किती पैसे चालले, ह्याच्यामध्ये विविध सर्टिफिकेट कोणते आहेत, जसं फेअर ट्रेड असेल, ग्लोबल गॅप असेल, रेन फॉरेस्ट अलायन्स असेल, हे सगळे सर्टिफिकेट्स पण तुम्हाला लाईव्ह बघता येतात. आणि म्हणजे पंधरा रुपयाच्या मेथीपासून ते शंभर रुपयाच्या द्राक्षापासून पर्यंत ते म्हणजे दोनशे तीनशे रुपयांच्या मँगो पर्यंत देखील ही सगळी ट्रान्सपरन्सी मेंटेन राहते. प्रकल्प पूर्ण राब प्रकल्पाच्या पूर्ण ड्युरेशनमध्ये जवळपास बावन्न lakh Q R code print करण्यात आले. मध्ये एक प्रायोगिक प्रकल्प देखील करण्यात आला ज्याच्यामध्ये सह्याद्रीने स्वतःहून इन्व्हेस्ट करून कॉटन टू टी शर्ट्स ट्रेसेबिलिटीसाठी उपक्रम राबवला.
त्याच्यामध्ये इमरटेक इनोव्हेशन्सने टेक्निकल पार्टनरशिप केली, म्हणजे आमच्या startup ने. त्याच्यामध्ये आम्ही टी शर्टवरती क्यू आर कोड लावायचा देखील एक प्रकल्प राबवलेला. तर असे याचा मूळ उद्देश हे की आपण मूल्य साखळीमध्ये पारदर्शकता आणून त्याच्यामध्ये काही बदल घडवू शकतो की नाही, हा आमचा एक प्रयत्न राहिलेला आहे.
सर, तुम्ही एक मराठी कुटुंबातनं येतात आणि आपल्या सर्वसामान्य मराठी कुटुंबामध्ये असं हे असतं की तुम्ही शिक्षण घ्या आणि नोकरी करा, व्यवसायाच्या नादी लागू नका किंवा व्यवसायामध्ये पडू नका. तर तुमच्या घरी काय परिस्थिती होती त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ती परिस्थिती जशी इतर घरांमध्ये असते ती माझ्या घरी देखील तशीच होती, काही वेगळं नाही त्याच्यामध्ये. तर अपेक्षा नेहमी अशी असते की नोकरी लागणारे लवकर सेटल होऊ शकतं आणि business मध्ये काही नाही म्हणलं तरी ग्लॅमर फक्त एक छोटी बाजू झाली, पण रिस्क ही खरं तर जास्त मोठी बाजू असते. त्याच्यामुळे त्यांचा पण दृष्टिकोन एका अर्थाने बरोबरच असतो आणि पण आपल्याला पण काही एक नवीन संधी जर मिळाली तर ती संधीचं कितपत आपल्याला सोनं करता येतं, तर हे देखील एक प्रश्न असतोच. तर मला वाटतं थोडंसं फ्रिक्शन असतं, पण स्टार्टिंगला एकदा डिस्कशन झालं तर मग कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन काही निर्णय काही निर्णय असे कलेक्टिव्हली चांगले घेता येतात. म्हणजे असं नाही की फक्त एका बाजूलाच सगळं झुकलेलं आहे, थोडंसं विचार विनिमय करून पण चांगले निष्कर्ष येतात बाहेर, जसं माझ्या बाबतीमध्ये चांगलं झालं.
सर, तुम्ही तुमच्या या कामावर एक पुस्तक देखील लिहिलेलं आहे, साखळीचे स्वातंत्र्य, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा. तर ही संधी माझ्याकडे आली कारण की लोकसत्ताचे प्रमुख गिरीश कुबेर सर, अभिजित तामणे सर आणि प्रसाद हवळे सर, ही तिघांनी, प्रामुख्याने प्रसाद हवळे ह्यांनी माझे जे स्नेहीच होते, तर त्यांनी त्यांना असं वाटलं की ह्या तंत्रज्ञानाला आपण जनमानसात एकदा पोहोचावं, तर मग कसं करावं, कारण की असा उपक्रम ह्या प्रकारचा कधी झाला नव्हता की एक असं तंत्रज्ञान ज्याच्याबद्दल कॉम्प्युटर सायन्समध्ये देखील सिलेबस नव्हता आणि सिलेबस तर दोन तीन युनिव्हर्सिटीज आम्ही आता लिहिलेला आहे जो या वर्षीपासून लागू होईल. तर जी गोष्ट अजून सिलेबसमध्ये पण नाही, तर ती आपण डायरेक्टली अशी मेन स्ट्रीम न्यूजपेपरमध्ये लिहू शकतो का, जेणेकरून एक गृहिणी असेल किंवा जिल्हा परिषदचे टीचर असतील किंवा कोणी पॉलिटिशियन असेल, तर ह्या प्रत्येक प्रत्येकाला जो कोणी मराठी पेपर वाचतो त्याला हे कळायला हवं. हा पण असं वाटलं की हे शक्य आहे, ह्याच्यामध्ये असं अशक्य असं काही नाही, कारण की तंत्रज्ञानामध्ये ज्या गोष्टी आहेत की विश्वास आणि पारदर्शकता ह्या बऱ्याचशा कॉमन सेन्सिकल आहेत. तर असं वाटलं की हा उपक्रम करावा. तर मग दर गुरुवारी दोन हजार वीस मध्ये हा लेख यायचे आणि त्याचा प्रतिसाद खूप चांगला मिळाला. आणि मग नंतर असं असं वाटलं की आता ह्या लेखांचं आपण एक संपादन करू. मध्ये ॲग्रोवन सकाळमध्ये देखील काही लेख आलेले, तर मध्ये असं वाटलेलं की याचं संपादन करून एक पुस्तक जर आपण केलं तर मग अजून उत्तम होईल. पुस्तक काढायचं एकच कारण होतं, कारण की प्रतिसाद जो न्यूजपेपर आर्टिकल आला होता तो प्रचंड चांगला होता, जो पुस्तकाला देखील नंतर आला. हां, thank you.
या कामासाठी अ, अनेक रेकग्निशन मिळालेले आहेत तुम्हाला, अनेक अ, पुरस्कार मिळालेले आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हां, जेव्हा मी छत्तीसगडला होतो तेव्हा ब्रिटिश काउन्सिलने या कामाची दखल घेतली आणि मला फ्युचर लीडर म्हणून नेमणूक झाली. फ्युचर लीडर नेमणूक झाली म्हणजे भारतातून चार जणांना युकेला पाठवलं जातं, ज्याच्यामध्ये युके प्राईम मिनिस्टरच्या घरी एक व्हिजिट होते आणि युके पार्लमेंटमध्ये तीन दिवस तुम्हाला प्रेझेंटेशन असतात. तर फ्युचर लीडर म्हणून थोडीशी नेमणूक झाली. त्यांच्या वेबसाईटवर देखील त्यांनी यूट्यूब चॅनलवर हे टाकलेलं आहे. त्यानंतर मी भर भरपूर वर्कशॉप्स घेत राहतो ब्लॉकचेनचे, तर त्याची दखल दलाई लामा फेलोशिपमध्ये झाली. तर दोन हजार एकोणीसला तीन भारतीयांची निवड झाली दलाई लामा फेलोशिपमध्ये, ज्याच्यामध्ये तुम्हाला अमेरिकेला दोन वेळा घेऊन जाऊन तुमचं एथिकल लिडरशिपमध्ये तुमची ट्रेनिंग केली जाते. हे थोडे पर्सनल असले तर startup ला अनेक अवॉर्ड आहेत. startup ला दुबईमध्ये फर्स्ट प्राईज आहे. मग स्वित्झर्लंडमध्ये दरवर्षी इंडिया आणि स्वित्झर्लंड या दोघांची एक कॉम्पिटिशन होते, ज्याच्यामध्ये आपले दहा आणि त्यांचे दहा startups असतात. त्याच्यामध्ये देखील आम्हाला फर्स्ट प्राईज मिळालेलं. नुकतंच आम्हाला केंद्र सरकार एम एस एम ईचं देखील बेस्ट ब्लॉकचेन सर्व्हिसेसमध्ये प्रोजेक्ट प्राईज मिळालेलं. तर मग असे नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला startup ला असे अनेक प्राइजेस आम्हाला मिळालेले आहेत.
सर, लोकांपर्यंत टेक्नॉलॉजी पोचावी ह्याच्यासाठी तुमचं एक स्वतःचा एनजीओ देखील आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हां, तर माझं स्वतःचं एक एन जी ओ मी मध्ये सुरू केलेलं, ज्याचं नाव पण त्याचं रूपांतर मी नंतर मग ह्याच्यामध्ये केलं की बाकीच्या कामामध्ये. जेव्हा दोन हजार तेराला मी एम बी ए केलं तेव्हा असं वाटलं की इमिजिएटली जॉब न घेता काहीतरी एक वेगळं करावं, टीचिंगमध्ये आपल्याला काही करता येईल का. तर मग टीचिंगसाठी मग एक एन जी ओ स्थापन झाली कार्ल सेगन यांच्या नावाने, सॅगनाइट सायन्स एज्युकेशन असोसिएशन, ज्याच्यामध्ये मी कार्यरत असताना आम्ही भरपूर प्रयत्न केले की नॉलेज डिसेमिनेशन व्हायला पाहिजे आणि टियर टू सिटीजमध्ये, टियर थ्री सिटीजमध्ये जितकं जा जास्त करून आपण ॲडव्हान्स सब्जेक्ट सोप्या पद्धतीने सांगू शकू, ह्याच्यासाठी काही मॉड्यूल बनवता येतील का, याच्यावर आम्ही काम केलेलं.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन, जी तरुण मुलं आहेत जे स्वतःचा startup सुरू करू इच्छितात त्या लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
सर्वप्रथम मी हे सांगेल की बऱ्याच वेळा अज्ञानामध्ये अडथळे भरपूर दिसतात आणि मला पण बऱ्याच बऱ्याचशा गोष्टी ज्या सोयीने अवेलेबल आहेत त्या माहीत नव्हत्या. तर एक इन्क्युबेशन सेंटर, बरे आता महाराष्ट्रामध्ये भरपूर इन्क्युबेशन सेंटर आलेले आहेत. एक इन्क्युबेशन सेंटरशी स्वतःला जोडून घेणं, मग चांगले मार्गदर्शक आपल्या सहवासात असणं हे फार गरजेचं. आणि जे जितकं आपण कॉन्स्टंटली आपल्या आयडियाचं व्हॅलिडेशन मार्केटपासून करत राहू तितकं जास्त चांगलं. म्हणजे स्वतःच्या बबलमध्ये काही गोष्ट बनवत असताना जर का आपण मार्केटशी, जगाशी काही इंटरॅक्शनच नाही केलं, पण ॲट the same time मार्केटकडून बऱ्याच वेळा खच्चीकरण केलं जाईल अशी अपेक्षा करून ठेवूनच शेवटी मार्केट एक्सप्लोर करावं लागतं. कारण की असं खूप कमी वेळा होतं की जे पाहिजे ते लगेच पहिल्या क्षणातच, पहिल्या प्रयत्नातच तुम्हाला मिळतं.
तर अ, मला असं वाटतं अगेन तेच की सपोर्ट सिस्टम जेवढी स्ट्रॉंग बनवता येईल तेवढी बनवून घ्यावी, इन्क्युबेशन सेंटरचा मदत घ्यावी, अ, काही पार्टनर्स जास्त वाढवावे सोबत आणि पार्टनरशिप करताना जास्त हेजिटेशन असू नये. जर का प्रिन्सिपलमध्ये अलाइनमेंट असेल तर मग पार्टनर कोणीही असेल तर काय अ, हरकत नाही. आयडिया खरं तर फार नंतर येते. तुमच्यासोबत पार्टनर्स कोण आहेत, कोण कोण मिळून काम करते ते फार महत्त्वाचं ठरतं जसं जसं आयडिया पुढे मॅच्युअर होते. तर अ, हाच एक अ, शेवटचा स- हे राहील मेसेज की सपोर्ट सिस्टम नीट बघून घ्या. मेंटर्स असतील, पार्टनर्स असतील किंवा इन्क्युबेशन सेंटर असतील आणि त्यांची पुरेपूर मदत घ्या.
Thank you sir, तुम्ही वेळ काढून ही मुलाखत दिली आणि तुमच्या कामाबद्दल आम्हाला माहिती दिल्याबद्दल आणि तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीज मध्ये सहभाग घेतल्याबद्दल सर खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you. Thank you.